तुम्हालाही घर बसल्या पैसे कमवायचे? वर्क फ्रॉम होमचा विचार करत तुम्ही बऱ्याच ठिकाणी वर्क फ्रॉम होमसाठी शोध घेत आहात. बऱ्याच महिलांना घरात लहान बाळ आहे किंवा घरातल्या जबाबदाऱ्या आहे, यामुळे घराबाहेर पैसे प कमवायला जाता येत नाही. तर काही महिलांचे शिक्षण कमी असल्यामुळे सुद्धा त्यांना वर्क फ्रॉम होम सहजासहजी मिळत नाही आहे. काही वेगळे वेगळे प्रकार आपण ट्राय देखील केले असतील वर्क फ्रॉम होमसाठी, घर बसल्या काहीतरी चालू करायचे पण यश नाही आलं आहे. तर आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत घर बसल्या पैसे कमवायची अगदी एक चांगली संधी. तर हो, शिक्षणाची अट नाही आणि वयाची अट नाही. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत शेअर मार्केट. नीट ऐका, खूप महिलांना असं वाटते, खूप पुरुषांना असं वाटते की शेअर मार्केटमध्ये लॉस होतो, असं नाही आहे. आणि बऱ्याच जणांना असं वाटत असते की शेअर मार्केटमध्ये पन्नास ते साठ हजार रुपये गुंतवावे लागतात, असं देखील नाही आहे. तुम्ही शेअर मार्केट अगदी एकशे वीस रुपये गुंतवून सुद्धा त्याच्यातून पैसे कमवू शकतात. आणि शेअर मार्केट आमच्याकडे अगदी मराठी भाषेत शिकवलं जाते, ज्यासाठी शिक्षणाची आणि वयाची अट नाही आहे. म्हणजे तुमचं शिक्षण साधं दहावी जरी झालेलं असेल तरी सुद्धा तुम्ही शेअर मार्केट करू शकतात. जर तुम्ही बाहेर बाजारात जाऊन भाजीपाला वस्तू विकत घेत आहात तर तुम्हाला शेअर मार्केट अगदी आणि अगदी चांगल्या पद्धतीने येणार आहे, हे सगळ्यांनी समजून चला. शेअर मार्केटमध्ये एकशे वीस रुपये गुंतवून सुद्धा पैसे कमवले जातात आणि शेअर मार्केटमध्ये फक्त लॉसच होतो असं अजिबात नाही आहे. आमच्याकडे Idealistic Academyत हजारो महिला आज घर बसल्या त्यांचे स्वतःचे पैसे स्वतः कमवत आहे आणि तेही घर बसल्या. म्हणजे बघा, कुणाला काहीच न सांगता आणि न कळवता, कुणाजवळ कशीचीच कुठलीही प्रकारची रिक्वेस्ट न करता आपण आपल्या घर बसल्या मोबाईलवर शेअर मार्केट करून आपला पैसा कमवू शकतो. आहे की नाही सोपं? हो, यासाठी तुम्हाला कोणाकडेच काही हे घे ते घे करायला म्हणायची गरज नाही आहे. तुमच्याकडे लॅपटॉपची देखील गरज नाही आहे. तुमच्या साध्या छोट्या मोबाईलवर सुद्धा तुम्ही शेअर मार्केट फक्त सकाळच्या वेळेला काही वेळ तुमचा त्याच्यामध्ये देऊन कामं करता करता लक्ष देऊन सुद्धा तुम्ही शेअर मार्केटमधून पैसे कमवू शकतात. सोप्या भाषेत दैनंदिन मराठी भाषेमध्ये तुम्हाला शेअर मार्केट शिकवलं जाते. एकवीसच दिवसांचा हा कोर्स आहे, ज्याची फी आहे नऊशे नव्याण्णव रुपये. यामध्ये तुम्हाला अगदी शेअर मार्केट म्हणजे काय, म्हणजे ज्यांना शेअर मार्केट अजिबात माहिती नाही आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा कोर्स आहे. तर त्यांच्यासाठी हा कोर्स आम्ही बेसिक म्हणजे जो बिगिनर शेअर मार्केट आहे तो आणलेला आहे. शेअर मार्केट म्हणजे काय ते माहीत नसलं तरी सुद्धा तुम्ही ॲडमिशन घेऊ शकताय, कारण की शेअर मार्केट म्हणजे काय तिथून तर लाईव्ह ट्रेडिंगपर्यंत आम्ही तुम्हाला शे शेअर मार्केट शिकवतोय. म्हणजे ह्या एकवीस दिवसात तुम्ही तुमच्या स्वतःचे पैसे स्वतः कमवायचे कसे आहेत ते आम्ही तुम्हाला पूर्णपणे प्रॅक्टिकली शिकवून देणार आहोत. तर तुम्हाला पण ॲडमिशन घ्यायचं असेल तुम्ही मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा.
नऊशे नव्याण्णव रुपये फी आहे. रोज सोमवार ते शुक्रवार दुपारी साडेतीन ते पाच लाईव्ह लेक्चर असतील आणि जर तुम्हाला लाईव्ह शक्य नसेल तर तुम्हाला आम्ही लाईव्ह रेकॉर्डेडसुद्धा देत असतो, ज्याच्यातून तुम्ही शिकू शकतायत आणि तुम्ही फी इन्स्टॉलमेंटमध्ये सुद्धा भरू शकतायत. तर तुम्हाला पण वर्क फ्रॉम होम काहीच करत नसाल तर स्वतःचे पैसे कमवायची इच्छा आहे तर स्वतःसाठी हा एक विचार नक्की करून बघा. आणि तुम्हालाही काही वाटत असेल तर मला दिलेल्या संपर्क क्षेत्रावर नक्की संपर्कावर नक्की कॉल करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला आमच्या Idealistic Academy course केलेल्या महिलांचे जे रिव्ह्यूज आहेत ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्हाला डेमो तर व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा आणि नक्की अटेंड करा. Thank you.